महाराष्ट्रामध्ये राजकारणाच्या होणाऱ्या हालचाली आणि राजकारणापासून इथल्या महाराष्ट्राचा खुंटलेला विकास किंवा इथल्या राज्यकर्त्यांनी इथल्या जनतेला फसवण्याचं काम सुरू केलं आहे का असं सुद्धा इथे म्हणता येईल. परंतु पक्षफुटीचं राजकारण, जे काय गढूळ राजकारण आत्ता सुरू आहे, यात दुबळ्या पक्षांची येथे हानी सुद्धा होते. परंतु याची भर जरी दुबळे पक्ष किंवा इतर घटक पक्ष जरी जे पक्ष कमकुवत आहेत ते जरी भरून काढत जरी असले तरी सुद्धा एखादा सत्ताधारी पक्ष अशा काही पक्षफुटीच्या ज्या काही घटना आत्ता महाराष्ट्रामध्ये चालू आहेत याच्यावरती जर का आपण एक प्रकाश टाकण्याचा प्रयत्न जर का केला तर काही दिवसापूर्वी sharad pawar साहेबांची राष्ट्रवादी, जिचं अवघ्या महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा नाव होतं, परंतु याच राष्ट्रवादीची फूट पडली. याच्या अगोदर शिवसेनेमध्ये फूट पडली, त्याच्यानंतर शिंदे गटाने शिवसेनेच्या चिन्हावरती दावा ठोकला आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा शिंदे गटाकडे हे धनुष्यबाण जे शिवसेनेची अधिकृत निशाणी किंवा चिन्ह होतं, परंतु त्याच्यानंतर सुद्धा राष्ट्रवादी फोडण्याचं काम सुद्धा काही सत्ताधाऱ्यांनी सुद्धा केलंय. परंतु याच्यामध्ये जर का आपण आत्ताचा इतिहास जर का पाहिला तर काही दिवसापूर्वी अशीच शिवसेनेसारखी राष्ट्रवादी सुद्धा फुटली. हीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फुटल्याच्या नंतर sharad pawar साहेब आणि त्यांचाच पुतण्या ajit pawar साहेब दोघांची ताकद महाराष्ट्राला माहिती सुद्धा आहे. परंतु कोर्टाने दिलेल्या निकालानंतर याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह हे आणि पक्ष सुद्धा हा ajit pawar साहेबांकडे गेला. त्याच्यानंतर पुन्हा एकदा चौऱ्याऐंशी वर्षाचे असणारे sharad pawar साहेब यांची निराशा सुद्धा झाली आणि पुन्हा एकदा त्यांना तुतारी हे चिन्ह सुद्धा मिळालं. परंतु या तुतारीची जादू किंवा या तुतारीचा भला मोठा आवाज पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये होईल का याच्यावरती आपण एक प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. sharad pawar साहेबांची जी काही राष्ट्रवादी आहे याच्यामध्ये दोन गट पडले आणि त्याच्यानंतर sharad pawar साहेबांना एक मोठा धक्का ajit pawar साहेबांनी दिला. परंतु याच्यामध्ये जरी ajit pawar साहेब हे भाजपाला जाऊन मिळाले किंवा भाजपाबरोबर त्यांनी युती केली आणि आपला जो काही काकांचा पक्ष आणि त्याच काकांच्या पक्षामध्ये ajit pawar साहेब हे एक खंबीर नेतृत्व म्हणून जे काही होते त्यांनीच हा पक्ष चोरला. परंतु या सर्व प्रकाराची जर का आपण जर का एक चौकशी जर का केली तर sharad pawar साहेब हे आत्ता तुतारी चिन्हावरती किंवा त्यांचा एक जो पक्ष राष्ट्रवादीमध्ये जर आपण बघायला जर का गेलं तर ए गट आणि राष्ट्रवादीमध्ये जर का बघायला जर का गेलं तर बी गट. तसं जर का राष्ट्रवादी ज्यांनी उभी केली किंवा जिकडे तिकडे sharad pawar साहेबांची जी काय हवा होती ही हवा ओसरवण्याचं काम हे ajit pawar साहेबांनी केलं. परंतु चौऱ्याऐंशी वर्षाचे sharad pawar साहेब हे घाबरतील का, किंवा तुतारी चिन्ह जो काही त्यांना मिळालाय त्याच्यावरती निवडणूक कसे लढवतील हे सुद्धा आता बघण्यात महाराष्ट्राला रस वाटू शकतो का? कारण आता sharad pawar साहेबांकडे सहानुभूतीची वेळ किंवा sharad pawar साहेबांना आणि त्यांच्या पक्षाला आणि त्यांच्या तुतारी चिन्हाला लोक सहानुभूतीने बघतील का, तर नक्कीच बघतील. कारण sharad pawar साहेबांचा मास्टरमाइंड आणि sharad pawar साहेबांनी महाराष्ट्रामध्ये केलेले राजकारणाचे वेगवेगळे नियम पैलू हे त्यांना माहिती सुद्धा आहेत. राजकारण हे त्यांच्या डाव्या हाताचा खेळ जरी असला तरी आता ajit pawar साहेबांनी त्यांना धोका देऊन त्यांच्याच पक्ष घेऊन ते भाजपामध्ये गेले. परंतु जरी असं जरी असेल तरी sharad pawar साहेब आणि त्यांच्या राष्ट्रवादीवरती याच्या अगोदर सुद्धा अशी कितीतरी वेळा वेळ सुद्धा आलेली आहे. मागच्या वेळेला किंवा मागच्या टर्मला जेव्हा विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका लागल्या होत्या त्याच वेळेला अवघ्या काही दिवसांवरती या विधानसभा येऊन ठेपल्या होत्या आणि चक्क राष्ट्रवादीमधले दिग्गज नेते फुटून हे शिवसेना आणि भाजपामध्ये जात होते. आणि त्यावेळेला सुद्धा ajit pawar आणि sharad pawar साहेबांनी ही राष्ट्रवादी त्यावेळेला सांभाळली आणि लोकांनी त्यांना भरघोस मतांनी निवडून सुद्धा दिलं किंवा राष्ट्रवादी पुन्हा एकदा उभी सुद्धा राहिली. परंतु त्यावेळेला ajit pawar साहेब हे sharad pawar साहेबांबरोबर होते आणि sharad pawar साहेबांचा मास्टरमाइंड आणि ajit pawar साहेबांचा मास्टरमाइंड या दोघांच्या माइंडने इथे महाराष्ट्राची सूत्रे त्यांनी बिघडवली सुद्धा होती आणि आपल्या कितीतरी उमेदवारांना स्वतःसह त्यांनी निवडून सुद्धा आणलं होतं. परंतु आता मागच्या पाच वर्षी जेव्हा राष्ट्रवादी फुटली होती त्यावेळेला sharad pawar साहेब आणि ajit pawar साहेब हे दोघे एकत्र होते. परंतु आता sharad pawar साहेब हे एकटेच आहेत आणि ajit pawar साहेब हे त्यांना सोडून भाजपाबरोबर त्यांनी युती केलेली आहे. त्याच्यामुळे आता हे प्रकरण sharad pawar साहेबांच्या सुद्धा अंगलट आलेलं आहे. परंतु जर sharad pawar साहेब जर का मास्टरमाइंड जर का आहेत किंवा राजकारणाचे पैलू, नियम आणि प्रत्येक गोष्टींचा आढावा त्यांच्यापर्यंत पोचून त्यांच्या नवीन विचारधारणेमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच उभा राहिलाय. आणि आता तुतारी या चिन्हावरती sharad pawar साहेब कशी गेम करणार यात महाराष्ट्राला एक नवीन खेळ बघायला इथे मिळेल सुद्धा. परंतु sharad pawar साहेबांनी ज्या दिवशी तुतारी हे चिन्ह त्यांना मिळालं त्याच्या काही दिवसानंतरच लगेच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरती जाऊन त्यांनी तुतारी या चिन्हाचं अनावरण केलं किंवा तुतारी हे चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायासमोर किंवा त्यांच्या पायावरती डोकं ठेवून आम्ही पुन्हा एकदा आमच्या नवीन तुतारीची सुरुवात करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होऊन असं सुद्धा शरद पवारांनी म्हटलं सुद्धा असेल की आम्ही नवीन जे काही तुतारी आमच्या पक्षाला जे काही चिन्ह मिळालं आहे याला भरघोस प्रसिद्धी मिळू दे किंवा आमचा या तुतारी चिन्हावरती जास्तीत जास्त उमेदवार निवडून येऊ दे, असं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होऊन म्हटलं असेल का, याच्यावरती सुद्धा आता एक महाराष्ट्रासमोर प्रश्न सुद्धा उभा राहिला आहे. sharad pawar साहेब म्हणजे राजकारणाचा एक खंबीर कर्तृत्ववान नेता, sharad pawar साहेब म्हणजे मास्टर माइंड, sharad pawar साहेब म्हणजे एक उत्कृष्ट विचारांचं एक पुस्तक छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच रायगडावरती तुतारीची आता झालेली घोषणा. त्यानंतर sharad pawar साहेब हे आता ते कामाला सुद्धा लागलेत. कामाला लागलेत म्हणजे भल्या भल्यांना कामाला लावण्यासाठी त्यांनी आता नवीन डाव आखण्याचं सुरू सुद्धा केलं आहे. कारण बारामती आणि बारामतीमध्ये आता सुनेत्रा पवार, त्याच्यानंतर ज्या काही उमेदवार असतील आणि तिथे असणाऱ्या आपल्याच पक्षाकडून सुप्रियाताई सुळे आणि बारामतीचं आता जे काही चित्र, सहानुभूतीचं चित्र जे काही sharad pawar साहेबांच्या बाजूने जे काही चालू आहे याच बारामतीमधून किंवा याच तुतारीचा आवाज बारामतीमधून पूर्ण महाराष्ट्रामध्ये घोंगावण्याची शक्यता दाट सुद्धा आहे. कदाचित महाराष्ट्राचा पोल किंवा जर का महाराष्ट्राची जनता ही sharad pawar साहेबांच्या पाठीशी सदैव नेहमीच उभी राहिले, कारण महाराष्ट्राचा विकास करण्यामागे किंवा महाराष्ट्राला नवीन चालना देण्यामागे sharad pawar साहेबांचा खूप मोठा हात सुद्धा आहे. एखादी घटना जर का sharad pawar साहेबांच्या आयुष्यात जर का घडली तर त्यांचं नशीब सुद्धा त्यांना साथ देतं. कारण मागच्या वेळेला जे काही पक्षफुटीचं राजकारण आणि sharad pawar साहेबांना डावलून वेगवेगळ्या पक्षात अर्थात शिवसेना आणि भाजपामध्ये जे काही राष्ट्रवादीचे बडे बडे नेते कार्यकर्ते जात होते, फुटत होते, त्याच वेळेला एक निसर्गामधून एक असा चमत्कार झाला किंवा त्यांच्या सभेच्या वेळेला चक्क पाऊस पडला. अर्थात ऐंशी ते ब्याऐंशी वर्षाचा त्यावेळचा एक योद्धा माणूस म्हणता येईल जो पावसामध्ये भिजून किंवा पावसामध्ये भिजल्याच्या नंतर सुद्धा जनतेसमोर संवाद साधत होता किंवा सभेमध्ये भाषण देत होता. याचाच प्रभाव हा sharad pawar साहेब किंवा याचाच प्रकाश हा sharad pawar साहेबांनी आणि त्यांच्या सभेला होणाऱ्या पावसाची नोंद किंवा इतिहास जमा असणारा किंवा इतिहासामध्ये याची नोंद सुद्धा झाली असावी. कारण sharad pawar साहेबांवरती ज्या ज्या वेळेला वेळ येते त्या त्या वेळेला sharad pawar साहेबांच्या जोडीला किंवा त्यांच्या पाठीमागे आणि पुढे सुद्धा खंबीर कार्यकर्ते, जे नवनवीन कार्यकर्ते शरद पवारांच्या बरोबरीने त्यांचा हात धरून चालतात, हे कार्यकर्ते कट्टर आणि ठाम सुद्धा असतात. त्यामुळे सहानुभूतीचं राजकारण जर का येथे जर का झालं, sharad pawar साहेबांनी जर का नवनवीन गेम किंवा नवनवीन खेळ आणि नवनवीन जर का राजकारणाच्या नियमाबरोबर नवनवीन पैलू आखण्याचं काम जर का आता येथे जर का केलं, जर विरोधी पक्ष नेत्याला किंवा विरोधाला जर का लढायचं जर का असेल तर खंबीरपणे त्याची वीक पॉइंट शोधून हे जनतेसमोर मांडणे आणि त्याचं खच्चीकरण करणे याच्यामध्ये sharad pawar साहेबांनी आतापर्यंत कितीतरी वेळा आपल्या सीट निवडून सुद्धा आणल्यात. त्यांच्याबरोबर असणारे आता अमोल कोल्हे, त्याच्याबरोबर सुप्रिया सुळे आणि इतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे sharad pawar साहेबांच्या बरोबरीने तुतारी या चिन्हाला राष्ट्रवादीचं एक उत्कृष्ट जसं घड्याळ चिन्ह होतं तसंच एक उत्कृष्ट तुतारी हे चिन्ह बनवून किंवा तुतारीच्या या नवीन चिन्हावरती महाराष्ट्रासमोर किंवा महाराष्ट्रामध्ये त्यांची होणारी लढत ही तुतारीवरती चालेल सुद्धा. आणि याच सहानुभूतीच्या राजकारणामुळे किंवा ajit pawar साहेबांनी जरी किती जरी धोके जरी दिले किंवा sharad pawar साहेबांचा आत्ता या राजकारणामधला पन्नास साठ वर्षाचा अनुभव हा त्यांचा दांडगा आहे सुद्धा, त्याच्यामुळे sharad pawar साहेब हे कधी काय कोणतं राजकारण करू शकतील याचा काही नेम सुद्धा नाही. तुम्हाला याविषयी नक्की काय वाटतंय? महाराष्ट्रामध्ये तुतारीचा आवाज होईल का? महाराष्ट्रामध्ये तुतारी चालेल का? महाराष्ट्रामध्ये तुतारीच्या चिन्हावरती याच राष्ट्रवादी पक्षाचे दिग्गज नेते किंवा नवनवीन जे काही उमेदवार असतील ते निवडून येतील का? तुम्हाला याविषयी काय नक्की वाटतंय आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघतो.